दिवसाढवळ्या सशस्त्र दरोड्याचा प्लॅन फसला. कराड शहर पोलिसांची सतर्क आणि धाडसी कारवाई, एसपी समीर शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन केले कौतुक. 20 मे 2024 रोजी भर दुपारी कराड येथील विद्यानगर परिसरातील जयराम कॉलनी येथे सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या संशयित इसमांना पिस्टल, सुरा, कोयता यासारख्या हत्यारासह धाडसाने आणि चित्तथरारक पाठलाग करून पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस अंमलदार शशिकांत काळे, अमित पवार, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील आणि महेश शिंदे यांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतले व त्या दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. अटक केलेले आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हातकणंगले, निकेत वसंत पाटणकर राहणार गोडोली सातारा, सूरज नानासो बुधावले राहणार विसापूर तालुका खटाव, राहुल अरुण मेनन राहणार केरळ, सध्या विद्यानगर कराड आणि आकाश आनंदा मंडले राहणार खटाव, जिल्हा सातारा ते त्यांची नावे असून त्यांच्याकडून 3 देशी बनावटीची पिस्टल, 4 जिवंत काडतुसे, एक धारदार सुरा, 2 कोयते व इतर दरोड्यांचे साहित्य असा एकूण 3,37,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी कराड शहर गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस अंमलदार विवेक गोवारकर, संजय देवकुळे, शशिकांत काळे, अमित पवार, प्रवीण काटवटे, सचिन सूर्यवंशी, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, धीरज कोरडे, मुकेश मोरे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ, संदीप शेंडगे, स्थानिक गुन्हे शाखा सातारा येथील पोलीस अंमलदार शरद बेबले, प्रवीण फडतरे, शैलेश फडतरे, साबीर मुल्ला, अविनाश चव्हाण, रोहित निकम, मयूर देशमुख, मोहसिन मोमीन यांनी केलेली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व माहिती दिली व कामगिरी करणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, कराडचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील व कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप हे उपस्थित होते.
ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते. एकूण 3 वेपन आणि 3 लाईव्ह राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहे आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होता त्यांच्यावरून, ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून. आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पळून गेलेला होता. 4 आरोपी, 2 अंमलदारांनी 4 आरोपींना ताब्यात घेतलं आणि खूप बहादुरी दाखवली. ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली. करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे, याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीर हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे, इचलकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याचा जुना एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत, गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे यांचं सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर 2 302 दाखल आहे. दोन वेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे. हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक 10-12 वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्या एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता, त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगच्या जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता. हा जो मुख्य व्यक्ती आहे हा इचलकरंजीमध्ये एक माजी नगरसेवक आहे आणि ह्या माजी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता. मध्ये कराड शहरचे जे आमचे दोन अंमलदार आहे, बीट अंमलदार आहे, सांडगे आणि स्वामी, ह्या दोन अंमलदार त्या ठिकाणी होते आणि ह्यांनी सुरुवातीला ह्या आरोपींना पकडलेला आहे आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण कराड शहरची DBची टीम आणि कराड शहरचे प्रभारी पाटील साहेब, पतंग पाटील साहेब, त्यांचे SDPO Amol Thakur हे सगळे त्या ठिकाणी त्या कारवाईमध्ये सहभागी होते आणि कारवाई झाल्यानंतर मग आता संपूर्ण सातारा पोलिसांचे जे क्राईम ब्रांच आहे ते पण आता याच्या गुन्ह्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते पण आता सहभागी झालेले आहे. म्हणजे दोन अंमलदार यांनी याच्यामध्ये बहादुरी दाखवली आणि त्यांच्याकडे वेपन असूनही त्यांच्यावर त्यांनी कुठलाही विचार न करता त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई केलेली आहे. त्यांना नक्कीच सगळ्यात जास्त रिवॉर्ड ह्या कारवाईमध्ये आम्ही देणार आहे.
तर कराड परिसरात असे अनेक घटना घडलेल्या आहेत. मागेही असे रिव्हॉल्वर वगैरे जप्त झाले होते, आता हाही प्रकार आहे. तर कराड परिसरात ही गुन्हेगारी वाढते अशा आपला काही अंदाज?
कराड परिसरमध्ये सुरुवातीपासून ह्या गोष्टींचं आम्हाला भान आहे की तिकडे असे प्रकारचे गँग, असे प्रकारचे कारवाया करण्याचा प्रयत्न नेहमी होत असतो.
कराड हा सांगलीला जवळ आहे, कोल्हापूरला जवळ आहे, कर्नाटकला जवळ आहे आणि कोकणला देखील तेवढाच जवळ आहे. त्यामुळे ह्या भागाची संवेदनशीलता खूप आहे, याची जाणीव आम्हाला आहे. आणि सुरुवातीपासून या भागात असे सगळ्या 2+ ज्याला आम्ही म्हणतो की ज्यांनी 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे केलेले आहे, असे सगळ्या गुन्हेगारांवर वेळोवेळी कॅम्प घेऊन आम्ही त्यांची परेड घेण्यापासून, त्यांच्यावर सगळ्या प्रकारचे प्रतिबंधक कारवाई करण्यापासून, तडीपारची कारवाई भरपूर प्रमाणात आम्ही करतोय कराडमध्ये, मोक्याची कारवाई आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय, जेणेकरून असे कुठल्याही घटना होण्याच्या अगोदर त्याचं प्रतिबंध घालता येईल. त्याचबरोबर हा एक प्रतिबंधाचाच भाग आहे की त्या भागात बीट पेट्रोलिंगचे अंमलदार हे अलर्ट होते, त्यांना चोऱ्याचा काहीतरी प्रकार आहे असं त्यांना समजून आला आणि लगेच त्यांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली. अशीही कारवाई त्या भागात सुरू आहे.
या गुन्हेगारांचं सर स्थानिक गुन्हेगारीशी काही कनेक्शन लागतंय का?
साहेब, कराड परिसरामध्ये
काही स्थानिकांशी काही कनेक्शन त्याच्या संदर्भात?
हे आपण खूप मला वाटते एक आपल्याकडे खूप माहिती आहे, त्यामुळे प्रश्न आपण विचारला आहे. कारण हे गोष्टी आम्हालाही या केसमध्ये आम्हाला जाणीव झालेली आहे की गुन्हेगारांमध्ये अशा गोष्टी दिसून आलेल्या आहे की यांच्या आपसात इंटरनल भरपूर कनेक्शन आहे. गुन्हेगारांमध्येच वेगवेगळे जे जेलमध्ये जेव्हा ते जातात तेव्हा जेलमध्ये त्यांची ओळख एकमेकांची होते, त्या तिकडे मग जाऊन एकमेकांची ओळख केल्यानंतर एकमेकांच्या नेटवर्कचा वापर करतात, एकमेकांच्या गँगच्या सदस्यांचा वापर करतात आणि ह्या अलीकडच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेला आहे. त्यामुळे नक्कीच असे कनेक्शन्स आहे आणि असे लोकांवर देखील आम्ही वॉच ठेवून आहोत.
सर, कराडमध्ये जे 2 नंबरचे धंदे चालते त्यामुळे गुन्हेगारी जास्त वाढते असं वाटत नाही का?
कराड हा मध्ये एक मोठा व्यवसायासाठी मोठा केंद्र असल्यामुळे, मोठी बाजारपेठ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचं येणं जाणं असतं. बाजार समिती मोठी आहे, मार्केट्स मोठे आहे, बिझनेसेस मोठे आहे, त्यामुळे कुठल्या वेगळं नाव वापरून तिकडे येऊन शरण घेण्याचं प्रमाण या केसमध्ये आम्हाला दिसतंय. गुन्हेगारीवर कराडमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात अंकुश आणण्यासाठी प्रयत्न करतोय, त्याच्यात आम्हाला फारसा यश पण आलेलं आहे. परंतु कराडमध्ये खूप फार लक्ष देण्याची गरज हे राहणार आहे, आधी पण होती आणि आताही आहे आणि भविष्यातही राहणार आहे.
नाही नाही, 2 नंबरवाल्यांच्या ह्याच्यावरच ती गुन्हेगारी जास्त वाढते, त्यांच्यावर कारवाई काय होत नाही लवकरात लवकर.
दोन नंबरच्या धंद्यांसाठी आम्ही एक दक्ष प्रणाली आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये ॲडिशनल SP जे आहे आंचल दलाल मॅडम यांनी त्याच्यामध्ये खूप चांगला पुढाकार घेतलेला आहे. तर हा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पहिला प्रयोग आहे पोलिसिंगमध्ये. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपली माहिती गोपनीय ठेवून आपण अशी सगळी माहिती पोलिसांपर्यंत आपण देऊ शकता आणि 24 तासाच्या आत त्या अवैध धंद्यांवर कारवाई त्या माध्यमातून आपण करत असतो. डिसेंबर 26 म्हणजे जानेवारीपासूनच थोडक्यात आम्ही सुरुवात केलेली होती. आता 4-4.5 महिन्यामध्ये त्याच्यामध्ये 143 आरोपींवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि जवळजवळ 8 लाख रुपयाचा मुद्देमाल याच्या माध्यमातून जप्त झालेला आहे. त्यामुळे ही जी यंत्रणा आहे ही बरेच यश द्यायला लागली असं आम्हाला दिसतंय.